आपण नेहमी ऐकतो की खरं बोलावं, स्पष्ट बोलावं. पण आयुष्यात खरंच सगळं काही, अगदी प्रत्येक गोष्ट उघड करणं गरजेचं किंवा फायद्याचं असतं का?
हाच मोठा प्रश्न आहे, नाही का?
हो, म्हणूनच आज आपण एका जुन्या पण अत्यंत अर्थपूर्ण मराठी म्हणीच्या मुळाशी जाणार आहोत. झाकली मूठ सव्वा लाखाची.
खूप छान म्हण आहे.
आपल्याकडे या म्हणीचा अर्थ आणि आजच्या जगात तिचं महत्त्व काय आहे हे उलगडणारे एक उतारा आहे. म्हणजे आजच्या चर्चेतून आपण हे समजून घेऊ की ही म्हण आपल्याला स्वतःबद्दल किती आणि काय सांगावं याबद्दल नेमकं काय सांगते.
अगदी बरोबर. आणि ही म्हण म्हणजे फक्त वरवरच्या भौतिक गोष्टींबद्दल नाहीये, जसं की मुठीत काय आहे हे दिसलं नाही की किंमत जास्त वाटते वगैरे.
हा, ते तर आहेच.
पण याचा खरा अर्थ खूप खोल आहे. तो आपल्या स्वभावातल्या उणीवा, आपल्या खाजगी गोष्टी किंवा अगदी आपल्या योजना या सगळ्यांना लागू होतो. यामागे एक मूलभूत विचार आहे. काही गोष्टी आपण उघड नाही केल्या तर त्यांचं मूल्य